नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून संपूर्ण महाराष्ट्रातच कसे राहील हवामान, काय म्हणतात पंजाबराव डख, पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
बोला ना.
सर, शेतकऱ्यांसाठी अंदाज द्या ना.
शेतकऱ्या म्हणा आज आणखीन आज आहे 3 आणि 4 आणि 2 दिवस आहे थोडा पाऊस.
हा, म्हणजे 3 आणि 4 सप्टेंबर. हा,
हो, विखुरलेला स्वरूपाचा आहे.
विखुरलेल्या स्वरूपात तुरळक भागात पाऊस आहे का सर? मराठवाड्यात कसे राहील हवामान?
हो हो, मराठवाड्यात. आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट आता मग 11 तारखेलाच पाऊस येईल मग पण.
11 सप्टेंबरला म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहील का सर?
हो, मग 11 ते 17च्या दरम्यान.
11 ते 17 ते दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहील. आणि आता सध्या म्हणजे पावसाची उघडीप म्हणजे 4 सप्टेंबर पासून उघडीप राहणार आहे का सर?
हो, उघडी पण 5 पासून जसं 4च्या नंतर 5 जाईल तसं ऊन वाढत जाणार. 5, 6, 7ला चांगलं ऊन येईल.
हां हां, बरं बरं. म्हणजे पुन्हा
शेतकऱ्याला म्हणा मग आता कामं करून घ्या म्हणा 12 तारखेपर्यंत.
12 तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात, नंतर 12 पासून पावसाला सुरुवात आहे, तोपर्यंत शेतकऱ्यांनी कामे आटपून घ्यायची.
हो हो,
Okay okay sir, okay, ठीक आहे सर, धन्यवाद.
ठीक.